हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Brush. ब्रशच्या मराठीत अर्थ कुंचला, एक खुरटे झुडूप, चकमक, जटापट, कोल्ह्याची शेपटी, ब्रशने साफ करणे किंवा धक्का देऊन घसटून जाणे होत आहे. ब्रशला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, I brushed my teeth. दुसरा वाक्य आहे, He had a brush with his manager today. तिसरा वाक्य आहे, Apply the paint with a fine brush. चौथा वाक्य आहे, I will just give my hair a quick brush. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.